तर हाय गाईज सगळ्यांना, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope समजत असाल, मजेत असाल. तर आम्ही पण एकदम मस्त आहोत. पण अवधूतचा आमच्या थोडंसं चेहरा कसा आहे अवधूत? हां, हाय हॅलो करा, हॅलो. तर आता अवधूतला आम्ही चाललोय जस्ट क्लिनिकमध्ये घेऊन, कारण की अवधूतची तब्येत जराशी बरी नाही त्यासाठी. तर या मॅडम इकडे बसलेत. मॅडम हाय करावं. इकडे डीजे लावा, डीजे. फरमाईश पुरी करा यांची. लावा डीजे किरण. अजिबात नाही. काय सोनं लागलं काय तुम्हाला? हा. तर इथे आम्ही चाललो आहे कुठे? तर चाललो होतो आम्ही अवधूतला हॉस्पिटलमध्ये घेऊन, कारण की बरेच दिवस झालं त्याचं नॉर्मल रुटीन चेकअप पण झालेलं नव्हतं आणि जराशी किरकिर पण करतो आहे 2 दिवस. त्याच्यासाठी त्याला म्हटलं एकदा दाखवून यावं, टॉनिक वगैरे चालू करावेत, म्हणजे जरा किरकिर पण थांबेन आणि तब्येत पण थोडीशी त्याची खराब झाली त्यासाठी. तर बघा ना, आता घरातून बाहेर निघलो आहे. सध्या पाऊस वगैरे झाला आहे, त्याच्यामुळे किती छान नेचर आहे, सगळी हिरवळ झालेली आहे पावसामुळे. तर खूप भारी वाटतं डोळ्यांना बघायला. हे सुखच लय मस्त झालं आहे आता सध्या वातावरण, ते सगळं छान छान असतंय. आणि त्याच्यानंतर आलो आम्ही ते हॉस्पिटलमध्ये आणि मग सगळं रुटीन चेकअप वगैरे त्याचं करून घेतलं. आणि आम्ही घरातून निघताना नंबर लावला होता तेव्हा आमचा 68 होता आणि चालू होता 38. तर तिथे गेल्यानंतर 59 सुरू होतं. मग तरी पण बराच वेळ बसावं लागला, अर्धा पाऊण तास तरी वेटिंगला थांबावंच लागलं. तरी पण घरून नंबर लावला तरी पण आम्हाला तिथे जाऊन वेटिंगच होतं. तर त्याच्यानंतर मग व्यवस्थित सगळं चेकअप वगैरे करून घेतलं. तुला काय होतंय? डॉक्टरकडे जायची?
नाही, ताप आलाय.
ताप
ताप आलाय.
ताप आलाय. तर काहीच भरपूर वेटिंग आहे. आत्ता नंबर चालला आहे आमचा आहे 68, 68 आणि आत्ता चालला आहे 61 I think. आल्यापासून 18 नंबर होता.
400.
तर guys, hi, welcome to our channel. तर आता ब्लॉग आपला इव्हिनिंगला स्टार्ट केला आहे. ब्लॉग तर सकाळी स्टार्ट केला आहे, त्याच्यामुळे बघा आता इव्हिनिंगचं रुटीन आहे, जे की फ्रायडे स्पेशल दम बिर्याणी आज बनवणार आहेत रोज आपल्या चॅनलला माझ्याच हातच्या बिर्याणी, बरोबर आहे की नाही? मग आज कारभाऱ्यांच्या हातची जरा वेगळा ट्विस्ट केला आहे, कारभाऱ्यांच्या हातची बिर्याणी. तर इथं आता कारभारी कांदा तळत आहे. तर आता स्वतःवर वेळ आल्या म्हणतात की एवढाच तळायचा, तेवढाच तळायचा. कसं गरम होतंय? होय हो, कसं गरम होतंय? इकडं बघा ना एकदा.
इकडं बघा. बघा इकडं. चकण्या डोळ्याचे किरण बाबा. सध्या रील चालली आहे चकण्या डोळ्याच्या राधाबाई. मला सूट होती आहे का नाही? चकणी ना मी. तर आता बघूया किरण शेट कितपर्यंत मदत करतायत. पोरांचं तर करून घेतलंय, पोरांचं आईने चिकन शिजवलंय आणि इंद्रायणी भात यांना लावलंय. आता आम्हाला करायची बिर्याणी. भाकरी आणि भाजीचा प्लॅन मी म्हणत होते करायचा, पण कारभाऱ्यांना आवडते आमच्या बिर्याणी, तर आता कारभारी त्यांच्या हाताने करणार आहेत बिर्याणी. कारभारी, जरा दोन शब्द बोलावं, दोन शब्द.
करू का?
हा.
दोन.
हे असे आमचे कारभारी, ज्यांना अजिबात इंटरेस्ट नाही बरं का आपल्या ब्लॉगमध्ये यायला. कारभारी म्हटलं जेव्हा 1000 सबस्क्रायबर होणार तेव्हाच येणार, तेव्हाच नाही का बोलणार. होय हो, होय किरण शेठ?
एक 10,000 द्यायचं.
10,000 बाई, मग मोठं टार्गेट फिक्स केलं कारभाऱ्यांनी आपल्यासाठी. त्यामुळे चॅनलला लवकर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. 10,000 झाल्यावर आपल्या कारभाऱ्यांची मोदी खाई करायची ब्लॉगमध्ये.
पार्टी देणार.
पार्टी देणार आहे मग मला पार्टी देणार आहे म्हटल्यावर चला पटकन तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.
वडापाव.
वडापाव नको, वडापाव नको मला.
शिरूरचा वडापाव.
नको नको, शिरूरचं नको.
कडाची भेळ.
कसली भेळ?
कडाची भेळ.
म्हणजे?
मयूर गायकवाड स्पेशल कडाची भेळ.
हां.
मयुराला व्हिडिओ कॉल करू.
नको.
कर कर.
चला, नंतर भेटते तुम्हाला, तोपर्यंत ब्लॉग एंडपर्यंत नक्की पहा. बघा पुढची प्रोसेस कशी करतायत कारभारी. आता माझ्या हातची बिर्याणी तर तुम्ही रेग्युलर बघताय आपल्या चॅनलवरती, दोनदा पडली मला वाटतं, दोन ब्लॉग त्याच्यावरचे आहेत. आज कारभाऱ्यांच्या हातची आहे, त्याच्यामुळे बघू कारभाऱ्यांची बिर्याणी कशी होते. ठीक आहे, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा बरं का, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर फ्रेंड्स, आता इथं तुम्ही म्हणणार की दाजीच का करतायत आणि तुमचे मिस्टरच का करतायत काम वगैरे असं. तर आता काय झालं होतं विषय की बिर्याणी करायची म्हटलं की बिर्याणी हा कारभाऱ्यांच्या आवडीचा विषय आहे बरं का. कारण माझं चाललं होतं की भाजी भाकरी करायची, पण त्यांचं म्हणणं होतं की बिर्याणी करायची. तर मग आता बिर्याणी करायची म्हणून त्यांनी कांदा कट वगैरे करायला सुरुवात केली होती. मग कांदा कट करता करता तिखट कांदा होतं म्हणून तळून पण त्यांनीच घेतला बरं का. मग म्हटलं आता सगळंच झालं आहे, चिकन मॅरिनेशन झालं होतं, तांदूळ पण शिजून झालता. मग म्हटलं झालं बाकीचं तुम्ही सगळं काय करा जे काय आहे ते. तर तिथे म्हणून हे कारभारी इथं करतायत. आणि कारभारी काय असं काही रोजच आम्हाला मदत करत नाहीत बरं का, कधीतरीच असतं हे. त्यांच्या आवडीचा मेनू म्हटलं तरच मग जरा हात पुढे होतात. त्यांच्या बाबतीत एक असं आहे, आलं मनाला गेले शेणाला, नाही तर बसले उन्हाला, अशी गंमत आहे. ते काय रोजचं नाही आहे बरं का, नाही तर तुम्हाला वाटायचं की इथं रोजच तुझा नवरा स्वयंपाक करतो की काय, असलं काही नाही बरं का. फक्त जे काही स्पेसिफिक आयटम आहेत तेच त्यांच्याकडून बनले जातात किंवा केले जातात. त्यातले त्यात अंडा भुर्जी, पोहे, बिर्याणी असं हे 4-5 आयटम आहेत ते त्यांच्याकडून होतात.
तर मग त्याच्यासाठी ते नेहमीच हेल्प वगैरे करत असतात बरं का. तसं पण चांगली एक गोष्ट त्यांच्या बाबतीत. त्यानंतर बघा इथे त्यांचं ते काय म्हणतात लेअरिंग करायचं काम चाललेलं होतं, पण मस्त पण अशी झाली होती, फक्त थोडीशी खारट झाली होती बिर्याणी. आणि ते पण कसं दोघांचे हात लागले ना मग कुठेतरी होतंच, उन्नीस बीस तर होतच राहतं. त्यासाठी एक एक हाताने केलं ना कधी रेसिपी चांगली होती. पण आता मी शूट करत होते म्हणून ते करत होते, मग जाऊ द्या म्हटलं चला एवढं तेवढं तर चालतंयच. आता एवढं सगळं केलं आहे तर मग त्या गोष्टीला अप्रिशिएट पण करायला पाहिजे. परत मग नवऱ्याने पण मदत केली पाहिजे ना, नावं ठेवलं तर परत नवरा काय आपल्याला मदत करणार नाही. त्याच्यामुळे किती कसं झालं तरी शेवटी गप खायचं, आयतं भेटलं तर गपच खायचं, असं माझं तरी म्हणणं आहे. त्याच्यानंतर बघा इथे दम द्यायचा कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे. तर मस्तपैकी बिर्याणी वगैरे झाली होती, छानही झाली होती. आणि तेवढं तर टॅलेंट आहे बरं का माझ्या नवऱ्यामध्ये की निदान कधीतरी हेल्प वगैरे करतो. त्यानंतर मस्त स्मोक वगैरे दिला आणि असा स्मोक कोण कोण देतं त्यांनी कमेंटमध्ये सांगा बरं का. हा स्मोक दिला ना खरंच बिर्याणीला एकदम फ्लेवर भारी येतो बरं का, स्मोकी स्मोकी, आणि तीच गोष्ट छान वाटते. बाकी काय मग चालायचंच. आता एवढी हेल्प तर नवऱ्याने केली म्हटलं आता आपल्याला एवढी सगळी भांडी तर घासायच्यात, बाहेर पण भांड्याचा राडा आहे तेवढा मी घासून घेते, तोपर्यंत मस्त दम धरतो. हां राहू द्या आता 15-20 मिनिटं राहू द्या त्याच्या बारीक गॅसला. मस्त वास यायला लागला आता, मस्त स्मोकी फ्लेवर यायला लागलाय. जो दम दिलाय ना तो छान आता वास यायला लागलाय. तर चला आता मी भांडे वगैरे घासून येते, नाही बिर्याणी झाल्यानंतर दाखवते कशी झाली ती. ओके चालते तोपर्यंत बाय. तर चला मग आजच्या व्लॉगमध्ये आपल्या कारभाऱ्यांनी तर बोलायला काही धाडस केलंच नाही, बोलायला तर नाही, पण ॲटलिस्ट ते आलेत त्यासाठी खरंच त्यांनी एफर्ट्स टाकून थोडी रेसिपीसाठी आपल्याला मदत पण केली ब्लॉगसाठी. त्यासाठी नक्कीच कारभारांसाठी तुम्ही एक लाईक करायला विसरायचं नाही बरं का. नक्कीच एक लाईक त्यांच्यासाठी करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, आवडला नाही आवडला डिरेक्टली सांगा, तेवढंच मोटिवेट होतो मग माणूस. कमेंट तुम्ही करत राहा कसे झालेत कसे नाही, आणि इथून पुढं असेच ब्लॉग पाहायला आवडतील का ते पण सांगा. आणि एवढा वेळ देऊन बघितला ब्लॉग त्यासाठी खरंच मनापासून.